नमस्कार यूट्यूब मंडळी, या फोटोमधील चिमुरडीला तुम्ही ओळखतात का? तुम्हाला अंदाज आला असेल आम्ही कोणाबद्दल बोलत आहोत. ही अभिनेत्री दुसरी तिसरी कोणी नसून सोनाली कुलकर्णी आहे. मित्रांनो, सोनाली कुलकर्णीला कोणत्याही ओळखीची गरज नाही. ती घराघरात आपल्या अभिनयाच्या जोरावर पोहोचली आहे. गाढवाचं लग्न, आबा जिंदाबाद, हाय काय नाय काय, समुद्र सा सासूचा, इरादा पक्का, गोष्ट लग्नाची, क्षणभर विश्रांती, नटरंग, अजिंठा, झपाटलेला दोन अशी मराठी चित्रपटांची भली मोठी यादीच आहे. मराठी नाही तर तिने हिंदीमध्ये ग्रँड मस्ती आणि सिंगम रिटर्न्स या चित्रपटांमध्ये देखील काम केलं आहे. तिने सिनेमासृष्टीत एक मोठा टप्पा पार केला आहे, पण हा प्रवास तिच्यासाठी सोपा नव्हता. सोनाली ही मूळची पुण्याची राहणारी होती. वडील लष्करात डॉक्टर तर आई पण लष्करातच होती. तिची आई पंजाबी तर वडील मराठी असं त्यांचं छोटंसं कुटुंब आहे. सोनालीचं बालपण लष्कर आणि आर्मी स्कूलमध्ये गेलं आहे, पण तिने पत्रकारितेचा मार्ग निवडला. कॉलेजमध्ये असताना तिने मॉडेलिंगचा कोर्स पूर्ण केला. दोन हजार पाच मध्ये तिने एका सौंदर्य स्पर्धेत भाग घेतला आणि ती फर्स्ट रनरअप ठरली. तिची मराठी सिनेमासृष्टीत अभिनयाला सुरुवात झाली ती ई टीव्ही वरील हा खेळ संचिताचा या मालिकेतून. तिला सुरुवातीला मराठी नीट बोलता येत नव्हती. या मालिकेपासून तिने मराठीचा अभ्यास सुरू केला. या मालिकेच्या सेटवर तिला गाढवाचं लग्न या चित्रपटाची ऑफर मिळाली. या चित्रपटात तिची एक छोटीशी भूमिका होती. मात्र याच सिनेमाच्या जोरावर तिला दिग्दर्शक केदार शिंदे बकुळा नामदेव घोटाळे या अभिनेत्रीचा रोल दिला. अजिंठा या सिनेमातील सोनालीचा पारो प्रेक्षकांना खूप आवडली होती, पण तिच्या या लुकसाठी तिला दररोज दोन तास मेकअप करावा लागत होता. तर मित्रांनो, आपल्यांना सोनाली कुलकर्णी हिचा खडतर प्रवास कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.